मुंबईत अग्नितांडव, वांद्र्यात क्रोमा शोरूमला भीषण आग, लाखोंचा मुद्देमाल भस्मसात, अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न. वांद्रे येथील लिंकिंग रोडवरील लिंक स्क्वेअर मॉलमधील क्रोमा शोरूममध्ये अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. यामुळे क्रोमा शोरूमचं मोठं नुकसान झालं आहे. पहाटे चार वाजता आग लागल्याची माहिती मिळत असून अग्निशमन दल अजूनही आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. क्रोमा शोरूमच्या तळघरात आग लागली होती, जी वरच्या मजल्यावर पसरत असल्याचं दिसून येतोय. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. अद्याप कोणत्याही जीवितहानीबद्दल वृत्त नाही. वांद्रे मॉलमध्ये आग लागल्यानंतर घटनास्थळी पोहोचलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते झिशान सिद्दीकी म्हणाले, आम्ही पहाटे चार वाजल्यापासून येथे आहोत. अग्निशमन दलाच्या निष्काळजीपणामुळे ही आग लागली हे मी स्पष्ट शब्दात सांगू इच्छितो. आम्ही आणि सामान्य नागरिक पहाटे चार वाजल्यापासून येथे आहोत. बेसमेंटमधील क्रोमामध्ये एक छोटीशी ठिणगी पडली. आम्ही त्यांना आणखीन पाणी आणण्याची विनंती केली, पण त्यांच्याकडे उपकरणे नव्हती. त्यांच्याकडे उपकरणे असली तरी ती कशी वापरायची हे त्यांना माहीत नव्हतं. हे खूप दुर्दैवी आहे. मी वारंवार सांगत होतो की वर एक रेस्टॉरंट आणि सिलेंडर आहे, पण अग्निशमन विभागानं माझं ऐकलं नाही. सामान्य नागरिकाला माहीत आहे की हा अग्निशमन दलाचा निष्काळजीपणा आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.